गोवेकरांनो सावधान! स्वस्तात मिळणाऱ्या बिर्याणीवर ताव मारण्याचा बेत आखत असाल तर सावध व्हा. मडगावात गाई म्हैशीच्या चरबीपासून नकली तूप बनवले जात असल्याचं आलं समोर. इमारतीच्या तळमजल्याखाली चोरून सुरू होता धंदा. गोव्यातील एखाद्या हॉटेल किंवा बिर्याणी पॅलेसमध्ये स्वस्तात भरपेट चमचमीत बिर्याणीवर ताव मारण्याचा बेत आखत असाल तर वेळीच सावध व्हा, कारण मडगावात एका इमारतीच्या तळघराच्या खाली लपून छपून गाय, बैल, म्हैस अशा प्राण्यांच्या चरबीपासून बनावट तूप बनवलं जात असल्याचं उघडकीस आलंय. या धक्कादायक प्रकरणाची स्थानिक सामाजिक संघटनांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. तसंच या प्रकरणाची कसून चौकशी करण्याची मागणी देखील केली आहे. काय घडलं, चला जाणून घेऊया नेमक्या शब्दांमध्ये. सध्या तिरुपती बालाजीच्या प्रसादात गाय आणि डुकराच्या चरबीपासून बनवलेल्या तुपाचा वापर केल्याचा प्रकार समोर आल्यानं देशभरात खळबळ माजली. असं असतानाच गोव्यातील एका इमारतीच्या तळमजल्याखालीच गाय, बैल आणि म्हैशीच्या चरबीपासून चोरून बनावट तुपाचा उद्योग चालवला जात असल्याचं उघडकीस आलंय.
आयज जेन्ना खबर मेळ्ळी रातीन 12ंक, 11:45, 11:30 ते 11:45 ह्या टायमा भितर खबर मेळ्ळी की खारेबांद मडगांव हांगा इल्लिगल कत्तली खातीर एक वाड्या भितर एक बिल्डिंगेच्या बेजमेंटा आमी आतां उबी आसा आनी हांगा आमकां एक खबर इन्फॉर्मेशन मेळ्ळी की गोरवांक कत्तली खातीर हाडल्या म्हणून. आनीक तेज्या फाटल्यान आमचे भुरगे आयले म्हणजे आडोवपाक गाडी, तांकां येवपाक मेळूना, गाडी भितर घातली आनी गाडी तो म्हणसर तेणें दोन गोरवां गाडी हांगा देंवयली. जेन्ना आमचे भुरगे हांगा पावले तेन्ना चार गोरवां हांगा आशिल्ली, दोन बैल आनीक दोन रेडे. मागीर जेन्ना आमी हांगा सगळे भुरगे म्हणजे पुलिसांक घेवन जेन्ना पावले तेन्ना दोन रेडे गायब जाल्ले, फक्त दोन बैल जे आसात ते आमकां मेळ्ळे, जे आमी जे व्हिडियोय काडलेलो आसा. दोन्ही बैलांक ध्यान फावंडेशनाक आपोवन आमी रेस्क्यू केलो, जे फाल्यां खंय तरी कत्तलीक वयता आशिल्ले. रेस्क्यू केले नंतर ह्या कत्तलखान्याची पाहणी करपाक म्हणून आमी जेन्ना पुलिसांक घेवन भितर आयले तेन्ना तुमी पळोवंक शकता हे 41, 41 डबे मेळ्ळे आमकां. ह्या डब्या भितर तुमी पळोवंक शकता हे धवे धवे जे दिसता हे फॅट आसा. त्या मनशांनी म्हाका दिसता हें पळोवप हें बीफ फॅट. आनी अशें सांगतात की एक डबो जर अशें एक तेंचोच मनीस एकदां आमी आनी फाटल्या रेडीन धरलेलो तेन्ना सांगतालो, एक डबो फॅट येतली जाल्यार दोन गायो मारच्यो पडटा म्हणून. दोन गायीचे फॅट एक कडेन केले जाल्यार एक डबो भरता. हांगा आतां एट प्रेझेंट लायव्ह 42 डबे आसात, 41 डबो हो एक हाफ आसा. इतके डबे आसात, हितून भितर भायरूय आसात थोडे, पूण हे जे स्टॅक केल्ले, प्रॉपर पॅक केल्ले डबे पळय हांगा आसात 41. 41 डबे म्हटल्यार खंय तरी 82, 82, 82 गोरवां मारून तेची चरबी काडून हांगा दवरला. आनी ते चरबी काडून ते नंतर जे सुके मांस उरता ते तुमी पळोवंक शकता, अक्षरशः घाण वास हेका मारता.
अक्षरशः घाण वास मारता तेका आनी ह्या वास नाका म्हणून हे डबे बंद करून दवरल्यात. जर ही बिल्डींग तुमकां दाखयली जाल्यार तुमकां कळचें सुद्दां ना. प्रॉपर 3-4 माळ्यांची बिल्डींग आसा हेज्या वयर आनी फॅमिली हांगा वयर रावतात आनी तेज्या सकयल हो कत्तलखानो आसा.
मडगावच्या खारेबांध भागात स्थानिक सामाजिक संघटनांनी 22 सप्टेंबरच्या मध्यरात्री एका इमारतीकडे जमाव केला असता कोणीही संशयित तिथं उपस्थित नव्हता. आतमध्ये जाऊन पाहिलं असता तिथं गुरांच्या चरबीपासून बनवलेले बनावट तुपाचे 14 डबे आढळून आले. तसंच हे तूप बनवण्यासाठी लागणारी भट्टीतील कढई, प्राण्यांचं मांस कापण्यासाठी वापरली जाणारी हत्यारे देखील सापडली. त्यामुळं या भागात खळबळ माजली. दरम्यान इतक्या मोठ्या प्रमाणात बनवलं जाणारं बनावट तूप कुठल्या दुकानांमध्ये, रेस्टॉरंटमध्ये आणि हॉटेल्समध्ये जात होतं, या रॅकेटमध्ये कोण कोण आहेत याचा तपास करण्याची मागणी सामाजिक संघटनांनी केली आहे. गायीच्या तुपाला अमृताचा दर्जा देण्यात आला आहे, तर गायीसारख्या प्राण्यांच्या चरबीला वितळवून तयार केल्या जाणाऱ्या तुपाला विषाचा दर्जा देण्यात आला आहे. कारण अशा तुपामुळं शरीरात दूषित फॅट झपाट्यानं वाढून कोलेस्टेरॉलची मात्रा वाढते. तसंच हार्ट अटॅक, नस ब्लॉकेज, रक्तप्रवाहात व्याधी, पोटदुखी असे गंभीर आजार होऊ शकतात, असं आहार तज्ज्ञ आणि डॉक्टरांचं मत आहे. 1 किलो नकली तूप बनवण्यासाठी 500 ग्रॅम जनावराची चरबी, 300 ग्रॅम रिफाईंड ऑइल आणि 200 ग्रॅम असली तूप आदी पदार्थ एकत्र करून त्यास मोठ्या कढईमध्ये गरम करण्यात येतं. त्यानंतर या तुपात शुद्ध तुपासारखं सुगंध देणारं SS chemical मिसळून डब्यात पॅक केलं जातं. नंतर हे डबे विक्रीसाठी पाठवले जातात. असं तूप स्वस्तात मिळतं. असली तूप फारच महाग आहे, त्यामुळे हॉटेलवाल्यांना ते परवडत नाही. याच कारणानं बरेच हॉटेलवाले बनावट तुपाचा वापर करून व्यवसायात नफा कमवण्याचा मार्ग अवलंबतात. सध्या गोव्यात बिर्याणी पॅलेसच्या साखळ्या उभ्या राहिल्या आहेत. तिथंही अत्यंत कमी दरात भरपेट बिर्याणी विकली जात आहे. त्यामुळं या ठिकाणी वापरल्या जाणाऱ्या तुपाची गुणवत्ता तपासण्याची मागणी या सामाजिक संघटनांनी केली. ही बातमी जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तसंच गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.